ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
काय काय करत लावा लावा की लावा.
पाणी प्या, पाणी प्या.
आपण छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या कमवा आणि शिका योजनेच्या बागेमध्ये आज बेंदूर हा सण साजरा करतोय. तसा विचार करता एकोणीसशे सत्तेचाळीस पासून हा बेंदूर सण आपण साजरा करतोय आणि या बेंदूर सणाचा इतिहास जर आपण पाहिला तर शेतकऱ्यांचा मित्र असणारा हा बैल हा बैल जोपासण्याची आज अत्यंत आवश्यकता निर्माण झालेली आहे. मला तर असं वाटतं की ग्रामीण भागामध्येच हा बैल आता पाहायला मिळतोय. आज आपण शहरी भागामध्ये जर विचारात घेतलं तर शहरी भागामध्ये हा सण जो आपण बैलपोळा साजरा करतो बेंदूर, हा फक्त बेंदूर आपण मातीचा आणतो आणि त्याला पुजतो. आता काळाच्या ओघामध्ये असं झालेलं आहे स्थिती की आधुनिकीकरण मोठ्या प्रमाणात आलं, ट्रॅक्टरची उपलब्धता आली आणि त्यामुळे बैल हा शेतकऱ्याच्या दावणीतून हद्दपार झालेला आहे. तसा विचार करत असताना आपली कमवा आणि शिका योजना आहे, या योजनेमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत आपण बैलाची मिरवणूक काढायचो. पण आम्हाला सुद्धा सांगायला आता आता असं वाईट वाटतंय की आमची असणारी बैल आम्ही देवापूर या ठिकाणी शेतीशाळेमध्ये भेट दिली. आपल्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये आपण ट्रॅक्टर आणला आणि त्यामुळं आता इथून पुढं आम्ही खऱ्या अर्थानं पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही बैल आणलेलं दिसणार आहे. कारण या आमची आशा आहे की ज्यावेळेस आपल्याकडे बैल येतो त्यावेळेस आमच्याकडे विद्यार्थ्यांची संख्या ही तुलनात्मक जास्त असते. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र मोरे साहेब आहेत की जे आता रयत शिक्षण संस्थेच्या ऑडिट विभागाचे सहसचिव आहेत, ते आमच्या कमवा आणि शिका योजनेकडे अत्यंत चांगल्या प्रकारे लक्ष देतात आणि त्यांनी असं सांगितलंय पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला दोन बैल देतो. या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे वराडे पाटील सर आहेत की जे या ठिकाणी कमवा आणि शिका योजनेच्या गोडोली बागेमध्येच वास्तव्यास आहेत. माझ्याबरोबर आमच्या काही ठिकाणचे कोळी सर आहेत, आमच्या महाविद्यालयाचे भूगोलशास्त्र विभागाचे संदेश सर आहेत आणि उपस्थित सर्वजण या ठिकाणी आमचा बेंदूर सण साजरा करण्यासाठी आलेले आहेत. आणि आर डी सर आहेत की जे आमचे खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचे हितचिंतक म्हणून ओळखले जातात, ते आमच्याकडे येतात, मुलांना भेटी देतात, मुलांच्या काय अडचणी असतात असतात ते अडचणी सोडवतात आणि त्यामुळं याच सर्व लोकांच्या सहकार्यानं आमची कमवा आणि शिका योजना अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुरू आहे. पुन्हा एकदा सर्वांनाच या बैलपोळ्यानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
म्हणजे जे विचार केला त्याच्या पलीकडं खूप छान वाटलं आल्यानंतर. आणि माझा मुलगा इथंच राहील आता इथून पासून.
येऊन छान वाटलं.
उंचीसारखा आवाज पाहिजे.